तुम्हा सर्वांचं शुभांगीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीनिमित्त सकाळ सकाळ सगळे चालले. बारामतीमध्ये आहे सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर, तिथं चाललोय सगळे दर्शनाला. सगळ्यांनी आज व्हाईट व्हाईट कपडे घातले. चारूच्या पप्पांनी पण व्हाईट घातलं. माझ्याकडे ही व्हाईट साडी 2 वर्षापासून पडून होती, दिवाळीला घेतलेली होती. कधी घालू कधी घालू मुहूर्त लागत नव्हता, आज घातली फायनली. मम्मी पप्पाने व्हाईट घातले म्हणून अंशू पण म्हणला माझ्याकडे पण व्हाईट ड्रेस आहे, मग मी पण व्हाईटच घालतो. इकडे बघा अंशू, आणि चारूकडं असा व्हाईट आहे, थोडा व्हाईट आणि ग्रीन मिक्स, आणि इकडं व्हाईट नाही म्हणून स्कायचा शेड घातला आहे, बेबी स्काय. तर असे सगळे आम्ही आता निघालो आहे महादेवाचं दर्शन घ्यायला. आणि महाशिवरात्री आहे, महाशिवरात्रीचा उपवास आम्ही सगळे धरत असतो लहानांपासून मोठ्यापर्यंत. तर चाललोय आता महादेवाचं दर्शन घ्यायला. तुम्ही पण जाऊन करून या, दर्शन घेऊन या. बघा मंदिरात, तर मंदिरात खूप अशी गर्दी आहे, खूप म्हणजे खूप गर्दी आहे. आणि हे मंदिर मला वाटतं बारामतीचं मेन पेठ आहे ना, कपड्यांच्या यांच्या शॉप आहेत त्याच्या पाठीमागेच आहे, पोलीस चौकीच्या पाठीमागे. खूप छान असं मंदिर आहे, विथ प्रसाद वगैरे वाटप चालू आहे. तर चला आपण सगळे जाऊन दर्शन घेऊन येऊ. अर्धा तास झालेला आहे, 1 ते 1.5 किलोमीटरची लाईन लागली होती. दर्शनाला खूप मोठी अशी लाईन लागली होती. आणि आम्ही आलो तेव्हा आमच्या पाठीमागे कोणी नव्हतं. आणि आता बघा केवढी, अरे बापरे किती मोठी लाईन लागली बघा की लांबपर्यंत. आणि मी तर 10 ते 12 वर्ष झाले बारामतीत राहते, मला माहिती नव्हतं इथं महादेवाचं मंदिर एवढं मोठं आहे. चार अंशूने सांगितलं होतं, तर ते का तर त्यांची सहल आली होती ना, छोटीशी सहल आली होती, क्षेत्र भेटला आली होती. मग चार अंशू म्हणले होते, तर कोणता महादेव चारू? पांढरा महादेव म्हणून चारू म्हणली मम्मी खूप छान आहे मंदिर, चला म्हटलं आपण तिथं दर्शनाला जाऊ. मी बारामतीत होते पण मी जळोच्या मंदिरात जात होते दर्शनाला, तर जळोच्या पण मंदिरात जाणार आहे, पण म्हटलं दुपारनंतर जाऊ. गर्दी केवढी बघा.
कलश पूजन राहिले.
आता आलोय मंदिराच्या प्रांगणामध्ये.
श्रीफळाला असेल ठीक, नसेल रामकृष्ण. सर्वांनी नैवेद्य एकदा दाखवून घेतला.
अलीकडून
आरती करता.
ते नसेल तर ज्यांच्याकडे अगरबत्ती असेल ते लावली तरी चालेल.
तर आता
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय म्हणा तुझ कोटी जय देव जय देव जय श्री आरती
किती
मॅडम चला.
वा वा वा.
राजा महाकैवल्य तेजाचे वसुधातु
चल. जय हो श्री गुरुदत्त.
मी खाल्ला प्रसाद.
बोला हर हर शंभो.
हर हर महादेव.
तिथं ठेवायचे ना.
ए झालेली या बाहेर.
एकदा फक्त ओवाळूया आपण सगळेजणी, हात लावूयात म्हणजे.
हा घे.
चला चल, बस बस झालं, बाहेर थांबले. बस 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 हो.
तर आता जनाईच्या मंदिरात आलेलो आहे आम्ही सगळे. आंटी, सिंधू काकू कुठे गेले? सिंधू काकू. हे जनाईचं मंदिर आहे, तुम्हाला दाखवते पुढे जाऊन.
बरं, मोबाईल सापडला आहे माझ्याकडे. थांबा आता, फक्त इकडून काढते असं लांब.
या.
म्हणजे तुम्ही इकडं हा देवीचा पण येतं माझं जरा.
पुढं?
जरा साईड.
2च मिनिट.
एक मिनिट, एक मिनिट, व्हिडिओ चालू आहे.
स्टॉप नाही केला तुम्ही?
केला की.
म्हणजे
झालं का?
नाही. हा, तसं
थांबा एक मिनिट. झालं?
आलाय पाय.
देवाचा घे, माझा घेण्यापेक्षा माझा.
हे जनाई.
जनाईचं मंदिर आहे कटफळचं.
तुम्ही पण एकदा येऊन दर्शन घ्या, खूप प्रसिद्ध मंदिर आहे.
बघा इकडे. देवी आहे. उभं.